नमस्कार भक्तांनो, पौष महिना म्हणजे देवतांचा प्रिय महिना. पण तुम्हाला माहिती आहे का, पौष महिन्यातील 3 रविवार उपवास केला तर घरात लक्ष्मीचा वास, आरोग्यात सुधारणा आणि अडचणी हळूहळू दूर होतात. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी सांगणार आहे एक अशी चूक जी केल्यास उपवासाचा लाभ मिळत नाही. पौष महिना का विशेष आहे? पौष महिना सूर्यदेवांना अत्यंत प्रिय आहे. या महिन्यात सूर्य उत्तरायणाकडे प्रवास सुरू करतो. गरुड पुराणानुसार पौष महिन्यात केलेले व्रत व दान हे अनेक जन्मांचे पाप नष्ट करते. 3 रविवार उपवास का करतात? रविवार हा सूर्यदेवांचा दिवस आणि सूर्य म्हणजे आत्मबल, आरोग्य, तेज, मान सन्मान. पौष महिन्यातील सलग 3 रविवार उपवास केल्याने सरकारी कामात यश, आजार कमी होणे, कर्ज व अडथळे कमी होणे, घरात सकारात्मक ऊर्जा वाढते. 3 रविवार उपवास कधी करायचा? पौष महिन्यात येणारे पहिले 3 रविवार शक्यतो सलग असावेत. चुकल्यास पुढील पौष महिन्यात पुन्हा करावा. चला तर आता आपण पाहूया उपवास करताना कसा करावा, त्याची विधी कशी करावी. उपवासाचे नियम धर्म सर्व पाळले तरच तो उपवासाचे आपल्याला फळ मिळते. ज्या कारणांसाठी आपण उपवास करत आहोत ती मनोकामना आपली लवकर पूर्ण होईल. सकाळी सूर्योदयापूर्वी उठा, अंघोळ करून लाल किंवा केशरी वस्त्र घाला. तांब्याच्या भांड्यात पाणी घ्या, त्यात लाल फुल, अक्षता, थोडं कुंकू, सूर्याला अर्घ्य द्या. ओम सूर्याय नमः किंवा ओम आदित्याय नमः 11 वेळा जप करा. मंत्र जप 108 वेळा जप करा. ओम घृणी सूर्याय नमः हा मंत्र म्हणताना डोळे बंद करून मनात इच्छा ठेवा. उपवासात काय खावे? दिवसभर आता आपण फळं, दूध, गूळ, साबुदाणा हे पदार्थ खाऊ शकतो व सायंकाळी उपास सोडताना शक्यतो गव्हाची पोळी खावी. शक्य असल्यास एक वेळ उपवास सर्वोत्तम. काय करू नये उपवासाच्या दिवशी? खारट पदार्थ, मांस, मद्य, खोटं बोलणं, राग, भांडण, केस नख कापू नयेत. विशेष उपाय. तिसऱ्या रविवारी हा उपाय खूप प्रभावी उपाय आहे. तिसऱ्या रविवारी सूर्यास्तापूर्वी गूळ, गहू, तांब भांड गरीब किंवा गरजू व्यक्तीला दान करा. गरुड पुराणानुसार सूर्याशी संबंधित दान केल्याने दारिद्र्य दूर पळतं. जर तुम्ही उपवास मनोभावे करत असाल तर तुम्हाला उपवास करतानाच हे बदल नक्की जाणवतील. चेहऱ्यावर तेज येतं, आजार कमी होतात, अडलेली कामं मार्गी लागतात, आत्मविश्वास वाढतो, घरात सुख शांती नांदते. शेवटची महत्त्वाची सूचना, उपवास करताना फक्त मागण्या नकोत, कृतज्ञता भाव ठेवा, कारण सूर्यदेव कर्म पाहतात, शब्द नाही. जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब नक्की करा आणि सूर्यदेवांची कृपा मिळावी म्हणून हा व्हिडिओ शेअर करा. जय सूर्यदेव, जय Shri Swami Samarth.